होय हो, ऐकलत का? नाश्ता तयार झालाय. तुमचं किती राहिलंय? नाश्त्याला आज स्पेशल असा मेनू आहे. स्पेशल म्हणजे तसा नेहमीचाच असतो, पण तरी पण रविवार स्पेशल असं केलेलं आहे. उडीद डाळी, उडदाचे वडे, सांबर, चटणी. हां, तर आज छान सुंदर अशी ही सकाळ आहे आणि तुम्ही बघू शकता पावसाळी वातावरण मस्त सगळीकडे हिरवंगार असं झालेलं आहे. आणि आज रविवार असल्यामुळे रोज आम्ही लवकर उठतो, पण आज थोडंसं उशिरा उठलेलं आहे.
नाश्ता केला का?
नाही मम्मा, वले करते.
कसले वले? बेल्ट येतो राणा.
उडदाचे वडे.
उडदाचे वडे, ओके. तुला आवडतात?
हो.
चालते. राणा, तुला वडे खायचे? मम्माला म्हणा उरक लवकर. उरक उरक.
खायचंय का तुला? खा लवकर चटणी.
आलो आलो, झालंय. ओके, चला वडे खायला.
सई, काय करतेस? तुला टेबल्स लिहायला लावले होते ना? हा, अशी कशी पद्धत टेबल्स लिहायची? हा सई, त्याच्यापासून बाजूला बस तू आणि मग टेबल्स लिही. हा, जा तिकडं काकीच्या रूम मध्ये बस. ऐ.
कोण आहे ते?
ह्याचं वेगळं आणि हिचं वेगळं का? सई, जा तिकडं उठ.
ते शिली गेली का रे? किरण बाईला विचार बरं, कुठे गेली म्हणा.
सय्या, कुठल्या टेबल्स लिहिते?
सापडलं का म्हणा?
टूचा.
तू म्हणून दाखव बरं.
2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 5 5, 7.
बघ, येत नाही की नाही मग लिही चल.
मग म्हण ना, व्यवस्थित म्हण. ये बरं इकडे इकडे, आपण बघू.
बोट असे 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 करत म्हणायचं.
2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 5 8.
2 4 जार.
2 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20.
Very good. पण हा फास्ट म्हणता आला पाहिजे की नाही, तर त्याच्यासाठी लिहावं लागतं जास्त वेळा आणि तेही म्हणत म्हणत. कळलं का?
फुलं हाताने तोडतो काय? अरे अरे, फुलं नाही ती. 4-5. सांग रे, किती तर शेली किती तिथं बाहेर? मोज बरं.
बाळ कितीत रे? जातो का बाळाबर खेळायला? चल. काय तर सकाळ सकाळ उठलाय कामाच्या ह्याच्यात, कसं बसला बघितलं.
माकड कोण आहे माकड? तूप नाही राहू, हे वडा आहे वडा.
वला.
त्याच्यात पाणी आहे.
त्याच्यात पाणी. पाणी.
देते देते, थांबा. छान मस्त टम्म फुगलेला असा हा वडा. ह्याला आहे ना थोडासा वेळच द्यावा लागतो बरं का, त्याच्यामुळे रविवारीच करायला घ्यायचं, म्हणजे निवांत वेळेत करूही शकतो आणि खाऊन एन्जॉयही करू शकतो. गरमागरम सर्व करायचं म्हणजे छान वाटतं. आणि आजचे जे आपले हे वडे आहेत ना, ते घरगुती तयार केलेली डाळ, जी सालीची डाळ असते ना, त्याच्यापासून केलेले आहेत. तर त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला असं याच्यामध्ये काळपटपणा जाणवेल, पण आपली जी पॉलिशची डाळ असते ना त्याच्यापेक्षा चविष्ट हे वडे लागतात.
कुठल्या सालीची?
<laughs> उडदाच्या डाळी स्वतःला जी साल असते, अंगची साल.
त्या सालीची?
हा, मिळवणीची साल नाही.
अंगची साल का?
<laughs> सईला पण काय अभ्यास करू वाटेना वड्याच्या वासाने.
संडे मंडेची स्पेलिंग.
म्हणून दाखव बरं एकदा.
संडे डेज ऑफ वीक. हा,
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday.
Sunday परत <laughs> डबल संडे का?
मग डबल असतं संडे. बरं काय होतं माहिती का, ही गोष्ट मला रिपीट रिपीट अशी सांगावी लागते कारण की आपले व्ह्युअर्स चेंज होत राहतात.
सांगू, आज एकदा संडे, आज एक संडे आणि त्यानंतर संडे.
सईची हाईट आणि सईची जी पर्सनॅलिटी आहे ना, सईची हाईट आणि तिची जी पर्सनॅलिटी ना त्याच्यावरनं असं वाटतं की ही काहीतरी खूप मोठ्या क्लासमध्ये असेल, पण तसं काही नाही. सई फर्स्टमध्ये.
होय सई, सई अशी स्ट्रॉंग आहे.
मग काय तर, कारण की तिची मम्मा छान हेल्दी हेल्दी खायला करते.
डुशुम डुशुम करते.
राणा आणखीन सगळं खात नाही म्हणून तो तसा आहे.
काल मम्मा पडायला लागली ते एका हाताने अडवलं आहे का नाही सई?
<laughs> मग काय तर, काल मी सईमुळे पडता पडता वाचलीये, नाहीतर आज तर काय बेडवरच असले असते.
होय सई, सई जागची सुद्धा हल्ली नाही, नुसतं असं केलं.
<laughs> काय होतं आता प्रत्येकाला फक्त उडदाच्या वड्यांवरती आणि सांबर चटणीवरती भागणार नाहीये, तर त्याच्यामुळे चपाती भाजी सुद्धा करावी लागते. तर राधिकाकडे भाजी करायचं काम गेलेलं आहे.
कोणती भाजी राधिका?
राधिकाने पण तिची हेअरस्टाईल चेंज केली आहे, कोणाकोणाच्या लक्षात आलं ते सांगा. आणि कुठला हेअरकट आहे ते पण सांगा. आणि महत्वाची गोष्ट, राधा तू तुझे केस वाढण्यासाठी काय केलं ते सांग बाई. काय केलं? हे घ्या, वड्यांची पहिली बॅच तयार झालेली आहे. मस्त असे गरमागरम वडे आणि क्रिस्पी झालेले छान. याच्यामध्ये आपण सोडा वगैरे टाकलेला नाही आहे, सोडा टाकायचाच नाही खरं तर. छान मस्त फक्त ते असे हलवून घ्यायचं पीठ किंवा जे बॅटर आहे ते.
आणि काय राहतं माहिती आहे का, हा पदार्थ गरमच खाण्यासारखा आहे. कालांतराने हा थोडासा लूज पडणारच आहे, कारण की वातावरणच तसं आहे. चला आता गरमागरम खाऊयात. आता इथं आहे ना मी काय केलंय, Oddy Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे प्रत्येक पदार्थासाठी. जिथं जिथं गरजेचं आहे तिथं मी वापरतेच, कारण की महत्त्वाची गोष्ट काय आपल्या बायकांसाठी, हा पेपर रियुजेबल आहे. तुम्ही या पेपरचा परत वापर करू शकता. असं काही नाही की एकदा पदार्थ काढला आणि आता तो पेपर ठेवून द्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं काय, हा नॉन स्टिकी आहे, ग्रीस प्रूफ आहे, ओव्हन सेफ सुद्धा आहे. आणि आणखीन एक गोष्ट ती म्हणजे इको फ्रेंडली आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता.
चपाती.
तुला येते चपाती? कोणी शिकवली तुला?
काक्याने.
काकीने का काकानी?
काक्यांनी. तर हे बघा छान मस्त गरमागरम आपलं सांबर तयार झालेलं आहे. का रे तसं उलट झालं का? ही सई तुझी आणि ही डॅडींची बरं का. आणि रानूला झालं का चप्पा करून? काय झालं?
चला टेस्ट करून बघते.
ते विचारात पडला.
तुला पण द्यायचंय, हो, द्यायचंय तुला पण.
ये इकडं.
हा बघ.
मस्त झालं. छान आहे ते.
छान.
आवडलं?
क्रंची क्रंची का?
हो, मग आता आम्ही आमच्यासाठी तयार करतो.
सांबार पण मस्त झालं.
हिच्या बघून दे, खाते कोण?
चटणी पण चांगली झाली. राणा तुला खायचं? हा धर. असलं नको, मग कशाला खायचं?
भजू द्यायचं का?
भजी. हा चमच्याने खायचं, त्याला चमच्याने दे.
बर.
एक कमी झाला आणि दुसरा आला.
हा डाळीमुळे तसं झालं माहिती का? छान झालं.
छान आहे का बाबू?
एक नंबर आहे.
कसं लागते रे? छान आहे. दोन्ही तुला. हा मम्माला म्हणावं लवकर उरक, आणखीन दे.
जरा.
आलं.
बस का?
द्या बस.
ओके. आईला बोलव ना, आईला म्हणावं ये जेवायला का नाश्ता करायला.
कढई काढून तरी ठेवलं तर खालीच ठेवून दे. इकडे इकडे. नाही ना बा.
कुर्रम मस्त आहे रे.
आई ये नाश्ता करायला.
हा.
गम आहे ती गम.
हो, खीर गरम नाही. हा.
ह्याच्यात बुडून खा, ह्याच्यात नको. राणाला सांबार आवडत नाही आणि सईला चटणी आवडत नाही, मग एकच ऑर्डर घेतली.
एका ऑर्डरमध्ये सगळं झालं ना.
मग काय, मला दे ना. नाही,
हो काही
माझं तिथं आहे होय. छान लागतंय का? मग मला सांगितलं छान आहे म्हणून.
छान आहे.
Thank you.
Thank you.
Welcome म्हणायचं, काय म्हणायचं?
Welcome.
हा.
Welcome. काय आलंय राणा? कुठे? कोणी आणली?
मीच.
खरंच की पाल आहे.
उचलू पालीला.
उचल बरं. होय चावल. उचल.
कसले पाल?
कोणी केली ती?
मीच.
उचल बरं.
नाही, भीती वाटते.
का भीती वाटते? तूच केली ना? कशी केली तू?
हाशी केली.
कशी कशी दाखव.
हाशी.
अशी अशी केली होय. उचल ना मग.
नाही.
त्याचा मासा तयार कर.
काय?
माशा. उचल.
पालीला मासा कुलो.
हा कर कर. नाना दाखव माशा करून. ऐ! नाही काय करत, उचल. अरे ते पाल नाही, तोच केलंय ना तयार. पाल नाही. उचल. काय नाही ते, उचल उचल.
नाही.
उचल.
नाही उचला तुम्ही.
मी उचलू? नानांना दाखव पाल.
राणाला डेंजर आहे ना.
हो का पाले?
हे पाल येऊ.
कोणी केली तयार?
पकडा पालीला.
पलल पलल पकला. दाखव. पडली.
मग राधा, जावच्या हातचा आयता उडीद वडा खाऊन कसं वाटतंय?
कसा लागतोय? नाही ग, खाता क्षणी कळलं पाहिजे वडा कसा आहे.
छान लागतोय.
<laughs> असं काही नाही हा, सगळी खूप सगळी पूर्वतयारी राधिकाने केली ती. सांबरचं जे सामान आहे ना, कटिंग सटिंग ते सगळं तिनं करून कुकर लावला होता खरं तर. आणि नंतर मग मी ते फोडणी वगैरे टाकलं आणि पीठ बारीक केलं आणि वडे सोडले. बाकी सगळं दोघींचं निम्म निम्म कॉन्ट्रीब्युशन आहे.
त्यामुळे निम्म निम्म खावा, <laughs> बाकीच्यांना पण राहू दे.
<laughs> बाकीचे म्हणजे सगळेजण खायला बसल्यावर आम्ही खायला बसलोय, सगळ्यांचं खाऊन झाल्यावर.
झाल्यानंतर का?
मग त्यामुळे आता हे राहिलेलं सगळं संपवायची जबाबदारी माझी आणि राधिकाची.
हां हां, बरं बरं. वड्याचे भजे कधी केले?
<laughs> कसं आहे माहितीये का, जनरली ज्यांच्या घरामध्ये जॉईंट फॅमिली आणि खूप सगळी माणसं असतात ना, तेव्हा हे असंच होतं. अगोदर सुरुवातीला आपण सगळ्यांना चांगलं चुंगलं छान मस्त असं करून देतो आणि जेव्हा आपली खायची वेळ येते ना तेव्हा हे सगळं असं होतं. कारण ती करून आणि ते तळून असा कंटाळा येतो. कारण की ह्याला तळायला अगोदरच खूप वेळ द्यावा लागतो छान व्यवस्थित कुरकुरीत होण्यासाठी. मी गप्पा मारत तर राधिकाचा काय घास थांबत नाही. <laughs> राधिकाने ठरवलंय मी ताईंच्या आधी संपवून टाकणार.
राधिकाचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर? भजे चांगले आहेत का वडे चांगले आहेत?
ती तर माझे ताई कच्चे तर कच्चे काढा, आपण खाऊन टाकू.